सांग, मी शाळा शिकत नव्हतो?
शाळा शिकतच नव्हती ती.
हा, मग कसं शिकलो?
त्याला वडत नाही काठीनं मारत.
वडत एक नव्हतं म्हणा.
मग कसं करत होतो मी?
हे बारकी होतं तेव्हा ते, एवढी जाड नव्हते.
मग
जाड नव्हते, बारीक होती सोड. तर शाळेला जायची नाही.
ऐकत नव्हती.
शाळा म्हटलं की नाही,
हां,
मारा लागलं की मग म्हणणार जातो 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 जातो, मारू नका, जातो जातो.
म्हणजे लय मारल्यास मला तू.
लय मारलोय तेव्हा ती शाळा शिकली.
जायचं का शाळेला? शाळेला नाही म्हणायचं नाही कधी जाय शिकायला.
तुझा कुठे घेते आता.
आणि दादाच काय सांगाल तीस?
दादा पण असंच की तर खरं त्याला लई दंबिला नाही शाळा.
हे सगळ्यात जास्त दमविल्या.
दंबिला हीच शाळा एकदम.
काय सांगा, संडासला आले म्हणून सांगायचं?
संडासला आलंय, मास्तरला सांगायचं संडासला आलंय, संडासला जातो म्हणून यायचं तो इकडंच.
हं. शाळा जायचं नाही.
तुम्ही बहिणी भावंड तुम्ही दोघांनी शाळेत एक नंबर काढला होता. नंतर मग शाळा शिकले, सुरुवातीला मग दंबिली.
आणि रशी
ते काय नव्हतं, ते जायचं होतं शाळेला.
जात होती.
रसू दंबिली नाही शाळेला. तू सगळ्यात दंबिलीस तू.
आणि भांडत कोण होतं जास्त?
तूच <laughs> अजून बी मारतीस, अजून बी.
तूच की अजून बी आहे.
म्हणजे तुला म्हणायचं मी भांडखोर आहे.
भांडखोर आहे तुला म्हणायचं, तू भांडखोर आहे.
आम्ही लहान असताना कसं होतो आई?
चांगलं होतं आता.
म्हणजे दमवत होतो तुला?
मग दंबिलेस बाई, तू तर लय दंबिले. तुला रोज एक दवाखाना हुडकून परत आलता आम्हाला.
असं का म्हणतेस ग? हा,
मग 3-4 वर्ष रोज दवाखाना हुडकून हुडकून परत आलता आम्हाला. सगळं दवाखानाच केला, एक दवाखाना सोडला नाही.
म्हणजे लई दवाखाना होता मला.
मग काय बापना डॉक्टरला विचारलं, सांगतो.
सरळ डॉक्टरला जाऊन विचारू.
रोज डॉक्टर घरला,
हा,
रोज डॉक्टर घरला यायचा, 2 रुपये एक्स्ट्रा घेऊन.
2 रुपये घेत होता फी? 2 रुपये होती व्हय?
विजेटची फी 2 रुपये
आणि
आणि इंजेक्शन तर 3 रुपये.
5 रुपये.
मग दवाखाना केला ते पहिलंच आठवलं तर काय
तू मारत होतीस त्यामुळे दवाखाना लागला असेल ग. हा,
जलामलं ते चालूच होत होतं.
तू मारत होतीस ना मला?
बसलं की तिथंच बसायचं,
बसलं की तिथंच बसायचं म्हणजे
बसलं की तिथंच वाकडं व्हायचं.
झोपायचं.
वर बघायला तर आडं सगळं मेलायचं. कौलं किती आहेत, फासऱ्या खापऱ्या किती आहेत, कौलं किती आहेत, पॅटर्न किती आहेत मेजायचे.
हा काय मग तसं काय करतो तू विचारण्यास?
त्याला काय कळत नव्हतं विचारायला. खातीस काय ग? नको. झोपणार काय? नाही. पोरगी.
आणि
आणि काय नंदाई गेली की.
गेली म्हणजे तुझं मत आहे तिघांच्यात मी लय दमवलो.
होय, तूच लय दमलेली. दवाखान्यात तर पडलं ते आम्हाला.
स्वतःच्या लेकीला असं काय म्हणतेस, तुला काय वाटत नाही?
काय हाय ते म्हणायचं का खोटं सांगाले, खरं आहे ते सांगाले. होय का? धन्यवाद.
होय बरोबर आहे.
मग
काय निवास सांगायला अजून बघायला आता घालते त्याला विचारायला.
काय
मला
हा
मी लाता घालते वेग लाता घालते आहे मी.
नाही.
उगाच काय नाही सांगते. हीच मला रात्रीत हीच मला रात्रीतनं लाता मारते.
आज संध्याकाळी आईजवळ झोपायस तू.
फाट पट्ट करून आवाज आला,
आज संध्याकाळी आईजवळ झोपायस तू,
आज रात्री केस वाटलं माहिती आहे ना मग.
तेच सांगाले आईजवळ झोपायस.
पट्ट करून आवाज आला. मी म्हणलं का मारायला ते, काय तर केलंय म्हटलं येणार. तेव्हा एक दणका बसला. तेव्हा तिथं काय झालं ग म्हणून सांगितलं. तेव्हा झोपेत आहे.
तर मला मारलं का नेमकं? मला मारलं का मला नेमकं?
हा सहा सहाच्या आधी 5, 5:30, 5, 5:30 वाजला असेल.
मला मारलं ते का नाही?
होय की नाही?
बहुतेक कोण बघितलं टायमिंग?
5, 5:30 नंतर तेव्हापासून मी जागीच आहे ग, मी झोपायच नाही.
ग बस गोरालतीस.
होय, किडा तुझा.
स्वाईंग स्विंग स्वाईंग स्विंग.
मला झोपच लागत नाही.
होय
दुपारी जरा झोपलाय, संध्याकाळी झोपच लागत
घोरालतीस कसलं तुझ्या गोरण्यान मला झोप लागल नाही.
नाही. एक घंटे वारं चालतच नाही.
मैत्रिणींनो, हे आहे हनुमानचं मंदिर आणि आम्ही लहान असताना एवढ्याशा मंदिरात असं जेवणा पाण्याने वगैरे खेळत होतो. एवढंच मंदिर होतं. पुढचं जे बांधकाम आहे ते आधी नव्हतं आम्ही लहान असताना. पाऊस आला तर इथंच थांबायचं आणि वरती असं गळत होतं. आमच्या दारात बरोबर हे मंदिर आहे आणि आमचं पूर्णपणे बालपण या मंदिराच्या दारातच गेलेलं होतं आणि आमच्या मुलांचं सुद्धा बालपण या दारातच जात आहे. आता आम्ही सगळी जरी आलो तर मुलंसुद्धा आमची इथंच असतात. फक्त खायला आणि झोपायला तेवढीच घरात, नाही तर खेळायला, दंगा मस्ती, गप्पा गोष्टी करायला संध्याकाळी 12-12:30पर्यंत आम्ही इथेच बसलेलो असतो. आणि आमच्या जो गल्लीचा परिसर आहे तो खूप छान आहे, खूप समाधान शांत वाटतं. आणि सगळी लोकं आहेत ती सर्वसामान्य माणसं असल्यामुळे एकमेकांना समजून घेऊन व्यवस्थित म्हणजे राहतात खेळीमेळीत. आणि अशी जागा शक्यतो मिळत नाही, म्हणजे समोर ओपन पीस आहे अशी जागा शक्यतो मिळतच नाही. पण दारासमोर अशी ओपन पीस जागा असली की बरं असतं बघा, मुलांना खेळायला बागडायला अजिबात कुणाच्या दाराघरात जावं लागत नाही. आपापल्या दारामध्ये मुलं म्हणजे दारात अशा मोकळी जागा असली की तिथं खेळतात. आणि हे आहे आमचं घर आणि इकडं टॉयलेट आहे आणि वरती घराला नावसुद्धा बघू शकता तुम्ही, हलसिद्धनाथ, श्री हलसिद्धनाथ प्रसन्न असं नाव दिलेलं आहे. पहिल्यापासूनच आमच्या घराला नाव श्री हलसिद्धनाथ प्रसन्न आहे, कारण त्याच्याच कृपेमुळे आमच्या आईवडिलांचं जे काही आहे ते चांगलं झालेलं आहे. नुसता म्हणजे ज्या नेसनेशी कपड्यावरती इचलकरंजीमध्ये आलेले होते तर त्याच्यावर त्यांनी आता इतकं मिळवलेलं आहे आणि खाऊन पिऊन खूप सुखी समाधानी आहेत. हे जे मशीन आहे बघा, ते पाणी गरम होण्यासाठी, म्हणजे गरम पाण्यासाठी, पाऊस वगैरे पडत असला तर त्यावेळी चूल पेटवता येत नाही, मग त्यावेळी ह्या मशीनवरच पाणी गरम करतात. आणि हा दरवाजा आहे आणि इथून घराची एंट्री आहे. आमच्या आईची तुळस पण मी तुम्हाला दाखवत आहे. कट्टा वगैरे बांधायला जागा नसल्यामुळे तिने काय केलेलं आहे तर कुंडीतच तुळस लावलेली आहे, पण छान येते तिथं पण तुळस तिची. आणि हा हॉल आहे, दोनच खोल्यांचं घर आहे पण छान आहे. सगळ्यांचे फोटो वगैरे मी तुम्हाला दाखवते. आई पप्पा आधी कसे दिसत होते बघा, यांना आपण पाहिलं का कसे दिसत होते बघा, आणि आता कशी दिसते. हा इकडे बघ जरा.
आता कसं दिसतं तेव्हा कसं.
फोटोत ग, जुन्या फोटोत. आणि हे आमच्या पप्पांचे पप्पा, ही पप्पांची आई, ही आमच्या आईची आई आणि आमचे आईचे वडील. किती वर्षात जुना फोटो आहे ताई
कुठलं?
हे?
ते 30-35 वर्ष झालं असतील ते शंकराच्या फोटोला, तर 35 वर्ष झालं.
कुठल्या ह्या 35 वर्षाचा फोटो आहे. हलसीनाथाचा पण लई दिवसाचा आहे ना. आणि कुडल संगमला आम्ही गेलतो तिथला फोटो आहे. आणि असं वर पोटमाळ आहे. ही तिजोरी आहे नवीन घेतल्या. किती लाग?
हो का?
7,000. आणि वरती जाण्यासाठी, पोटमाळ्याला वरती जाण्यासाठी जिना आहे. जिना म्हणजे लाकडी शिडी तिनं ठेवलेली आहे वरती पोटमाळ्याला जायला. सांग किती वर्ष झाले राहायला इथं?
35 वर्ष झाले.
हा,
35 वर्ष झाले.
35.
तुझं वय किती आहे?
गल्लीचा अनुभव कसा आहे?
चांगलं आहे, आमची गल्ली चांगली आहे.
वातावरण गल्लीतलं चांगलं आहे, सोसायटी असल्यामुळं कोण कुणाची चौकशी वगैरे करत नाही, सगळेजण मिळून सणवार वगैरे करतात. असा हॉल आहे ह्यो. दोनच खोल्या आहेत, स्वयंपाकघर. कशाची भाजी बनवायला साई?
मोडाची, मोडाची.
मोडाची रस्सा भाजी. आमच्या इथं पसारा बघा, वापरायचं कमी, झाकून ठेवायचं जास्त. पसारा गोळा करायला एक नंबर बाई.
बघत लोकांनी दाखवून आपली बाई आहे काय नाही.
तसं काय म्हणत नाही. किचन कट्टा. अन्नपूर्णाची मूर्ती का हे का लावले साहेब फरशी तिथं?
अन्नपूर्णाची फरशी असावी. अन्नपूर्णा आहे ती. अन्नपूर्णा.
ते ना मग म्हणजे त्या फरशीचा अर्थ काय आता? शंकर आणि अन्नपूर्णा म्हणजे
शंकर भिक्षेला गेलं तर एवढं श्रेष्ठ आहे ते अन्नपूर्णा.
अन्नपूर्णा देवीकड ती भिक्षा वाढाल्या, अन्न वाढाल्या.
धन्यवाद.
अन्नपूर्णाची मूर्ती सगळ्याच नाही असं, सगळ्यांच्याच असं.
किचनमधून इथं दरवाजा आहे बाहेर जायला. हा बोळ आमचा आहे आणि तो त्यांचा आहे. इकडे एक दरवाजा आहे, इकडे एक दरवाजा आहे. इथं आमची ताईबाई आहे आणि ही रूम आम्ही भाड्याने दिली. भाच्याने परवा या ज्या छपऱ्या असतात त्या बसवलेल्या आहेत आणि जळण साठवण्यासाठी ही खोली आहे. असं घर आहे. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो, आईच्या घराची जी होम टूर होती मी तुम्हाला करून दिलेली आहे. आजचा होम टूरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.